शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज शनिवार आहे आणि आपण सगळे प्रभू हनुमंतरायाच्या दर्शनाला आले आहात. मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी संकटमोचन हनुमंतराय बसलेले आहेत. आपली श्रद्धा, आपली भक्ती, आपला विश्वास कसा असला पाहिजे. हनुमंतराय प्रत्येक क्षणोक्षणी आपल्याला ती प्रेरणा देत आहेत. रामाचा भक्त म्हणून हनुमंतरायाने चिरंजीव म्हणून अजूनही त्रेतायुगापासून अजूनही प्रभू काम करत आहेत. आणि मला तर असं वाटतं हनुमंतरायाचं काम म्हणजे हा पूर्ण सृष्टीला सांभाळणं आहे. मला विशेष हनुमंतरायाबद्दल सांगावं असं वाटतं की एकमेव हनुमंतरायाच्या जीवनामध्ये हनुमंतरायाचा प्रभू, हनुमंतरायाचा प्राण, हनुमंतरायाचं जीवन, हनुमंतरायाच्या जीवनाचा जो सारासार आहे तो राम आहे. आपण सर्वांनी जर मुखामध्ये राम घेतला तर मला असं वाटतं कोणतं संकट राहणार नाही, दुःख राहणार नाही आणि आपण सगळ्या कष्टातून दुःखातून आपण मुक्त होऊ. बघा, मनुष्याचं कर्म श्रेष्ठ असलं पाहिजे. मनुष्य कर्मामुळे तो श्रेष्ठ ठरतो. मनुष्याचं जसं कर्म आहे तसं भगवान परमात्मा त्याला तो फळ देत असतो. उदाहरण, देवाच्या सृष्टीमध्ये सगळ्या प्रकारचे लोक आहेत. कोणी नशेच्या अधीन गेलेला आहे, कोणी पैशाच्या अधीन गेलेला आहे, कोणी एकमेकाशी स्पर्धा करतो, कोणाचं एकमेकाशी पटत नाही, कोणी एकमेकाला मदत करतो. देवाच्या सृष्टीमध्ये सगळ्या प्रकारचे लोक आहेत, पण भगवान परमात्मा सर्वांना सांभाळत आहे. हनुमंतरायाने एक आदर्श या सृष्टीला दिलेला आहे की भगवान परमात्माची भक्ती करत असताना निष्काम सेवा कशी केली पाहिजे. हनुमंतरायाच्या आयुष्यामध्ये रामनामाच्या नंतर दुसरं काहीही प्रभूंनी ठेवलं नाहीये, दुसरा कशाचाही प्रभूंनी लोभ केला नाहीये. आणि म्हणून जगाचा मालक मर्यादा पुरुषोत्तम राम, शेवट शेवट रामाने पूर्ण कार्य, रामाचं अवतार कार्य पूर्ण झालं आणि प्रत्येक भक्ताला, प्रत्येक साधकाला रामायणामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य प्रभूंना केलेलं आहे, तर सीतामय्याच्या आदेशाने प्रत्येकाला काही ना काही देण्यात आलं. आणि हो, आपली जशी सेवा आहे ना तसा भगवान परमात्मा आपल्याला देत असतो. आणि ज्यावेळेस हनुमंतरायाची गोष्ट आली, हनुमंतरायाचा प्रश्न आला, त्यावेळेस प्रभूंनी फक्त त्या मर्यादा पुरुषोत्तमाने असे हात जोडले आणि सांगितलं की माझ्याकडे तरी द्यायला तुला काही नाहीये, मी तुझा आहे.
मला सांगायचं तात्पर्य माझं असं आहे की भगवान परमात्मा आपल्याला देत राहतो आणि मनुष्य हा जीव असा आहे, दुःखापोटी, कष्टापोटी, अपेक्षापोटी तो मनुष्य देवाकडून घेतो. बघा ना, देव देव म्हणजे देणारा. देव कोणाला म्हटलेला आहे? जो सदा सर्वदा देतो, घेत नाहीये. कारण की देणाराच देव आहे, घेणारा देव नाही होऊ शकत. का बरं होऊ शकत नाही? कारण की त्या देवाच्याच कृपेनं, देवाच्याच आदेशानं तो कार्य करत असतो. कारण की तो का बरं घेतो? की त्याला काही त्याच्या आयुष्यामध्ये काही गरजू वस्तू आहेत किंवा काही त्याला गरजेचे ज्या गोष्टी आहेत त्या स्वीकार करत असतो. मग त्याला त्या गोष्टी का बरं मिळतात? आपण कोणाला तरी का बरं देतात? की कारण तर असेल ना. आज तुम्ही झोळी केलेली आहे, काही कारण काय सांगा? त्याच्या पाठीमागं काहीतरी तुम्हाला त्याचं आपण असं म्हणू की फायदा कळाला असेल, फायदे तोटे तर कळाले असतील ना, की दान केल्याच्या नंतर भगवान परमात्मा आपल्याला काहीतरी पुण्य प्राप्त करून देतो, आपल्या धनाची शुद्धी होते, आपल्याकडून काहीतरी पुण्यकर्म घडतं, असं तर काहीतरी तुम्हाला माहित असेल ना, तेव्हा तर आपण दान करतात. म्हणजे कोणाला दान करावं, केव्हा दान करावं, कसं करावं, किती करावं, ह्या सगळ्या गोष्टीचं शास्त्र आहे. पण मला असं वाटतं जे गुप्त दान करणारे लोक आहेत ते नेहमी श्रेष्ठ असतात. इकडच्या हाताचं इकडच्या हातालाही कळत नाहीये, ते दान करणारे लोक विशेष आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की देणारा जो आहे तो देव आहे, पण तो घेणाऱ्याला जो देणारा आहे ना तो देव आहे. तुमच्या माध्यमातून तो प्रभू देतोय, आपण कोणी देत नाहीये. पण आपल्याला काय वाटतं की मी 100 रुपये दान केले, बरोबर आहे. भगवान परमात्माने जर देवाच्या सृष्टीमध्ये, त्याच्या सृष्टीमध्ये आपल्याला इतकं सुंदर जीवनच नसतं दिलं भगवान प्रभूने, तर आपण ते 100 रुपये दान केले असते का? म्हणजे दान करणाऱ्या व्यक्तीची, दान करणाऱ्या जे दानशूर आहेत त्यांची वृत्ती अशी असली पाहिजे की मी काहीच करत नाहीये, उलटे भगवान परमात्माचे माझ्यावरती उपकार आहेत की मला काहीतरी ऋण व्यक्त करण्यासाठी, देण्यासाठी भगवान त्याने पात्र केलं, सद्बुद्धी दिली. कारण विशेष मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 शनिवार आलेले आहेत आणि 5 शनिवारी मी या व्यासपीठावरती बसतो आणि आपल्या तुमच्याशी प्रश्न उत्तर करतो. आम्हाला असं वाटतं की तुमच्यावरती काहीतरी प्रभूंनी कृपा केलेली आहे, पण मला असं वाटतं की सगळ्यांना सद्बुद्धी झाली का की मी झोळी करायला पाहिजे, मी दान करायला पाहिजे. कारण मनुष्यच असा आहे देवाच्या सृष्टीमध्ये, तो पहिला प्रथम ना त्याचा स्वतःचा तो विचार करतो.
कोणाचा विचार करतो? स्वतःचा विचार करतो. आणि देवाच्या सृष्टीमध्ये एकमेव संत भगवंतन गाय आहे की ती दुसऱ्याचा विचार करते, म्हणून तिला कामधेनू म्हटलेलं आहे. साधू संतांनी वर्णन केलंय, जगद्गुरु तुकाराम महाराज भगवंताकडे दान मागतात. संतांनी काय दान मागितलं? हेच दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती आणि धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी. भगवान परमात्मा तुला जर दान द्यायचंय ना, तर मला ना तुझ्या नामाचा विसर पडू देऊ नकोस आणि मला संतांची संगती दे. हजारो जन्म जरी मला मिळाले ना, पण मला संतांच्या संगतीत जीवन जगायला भेटलं पाहिजे. भगवान परमात्मा तुझं मंगल नाम माझ्या मुखामध्ये आलं पाहिजे. श्रीराम शक्तिपीठाच्या सर्व साधकांना मी धन्यवाद आणि आशीर्वाद देईल, कारण की श्रीराम शक्तिपीठाचा प्रत्येक साधक आणि साधवी धर्माचं काम करत असताना मी माझं वगैरे मान पान सर्वस्व सोडून आज ते गुरुदेवाबरोबर धर्माचं काम करताय. त्याच्यामध्ये विश्वशांती दूत आहेत, काही साधवी आहेत. मी तर असं म्हणतो की माझ्या शब्दामध्ये त्यांचं वर्णन करता येणार नाहीये, कारण भक्तांचं वर्णन केलं जात नाही, त्यांचा प्रणाम केला जातो. भक्तांचा नमस्कार केला की सर्वस्व आपल्याला मिळतो. माझ्याकडे शब्द कमी पडतील असं सुंदर काम करताय. मी तर आज आपल्या गोमातेबद्दल आपल्या सगळ्यांना बोलणार आहे, गोमातेबद्दल आपल्याशी हितगुज मी करणार आहे, कारण की आज सकाळपासून गुरुदेव गायी सांभाळायला गेले होते आणि मला असं वाटतं 10 10:30 वाजेपर्यंत आम्ही गायीजवळ थांबलात. आम्ही सगळ्यांनी प्रार्थना केली, भगवान परमात्माला हनुमंतरायालाही प्रार्थना केली की ह्या 100 150 200 गायी आहेत तर ह्यांना व्यवस्थित चारा मिळाला पाहिजे, आमच्याकडून सेवा झाली पाहिजे, त्यांचा दवाखाना झाला पाहिजे. माणसाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, तसेच प्राण्यांना पण आजार आहेत. माणूस आजारी पडला की तो लगेच दवाखान्यामध्ये जातो, पण प्राणी दवाखान्यामध्ये जाऊ शकत नाहीये, कारण मनुष्याला भूक लागली की तो खाऊ शकतो, प्राणी स्वतः हाताने घेऊन खाऊ शकत नाहीये. पण मला असं वाटतं की ते किती भाग्यवान प्राणी आहेत, ती गोमाता किती भाग्यवान आहे की ती श्रीराम शक्तिपीठामध्ये आनंदात राहते, आपल्या सर्वांना पुण्य देते. कारण की आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये ना 33 कोटी देव आणि 3.5 कोटी तीर्थ याचं वर्णन केलेलं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत.
अनंत वेगवेगळ्या प्रकारचे उपनिषद आहेत. विशेष महाभारतातून भगवान परमात्माने अर्जुनाला निमित्त मात्र करून जगाच्या कल्याणासाठी जे ज्ञानगीतेचा बोध केलेला आहे, ती ज्ञानगीता ही श्रीमद भगवद्गीता ही आपल्या धर्मामध्ये अतिशय सुंदर आपल्याला मार्गदर्शन करते. विशेष यजुर्वेदामध्ये, पद्मपुराणामध्ये, पोथीपुराणामध्ये सगळ्यांमध्येच वर्णन गायीचं केलेलं आहे की गायीमध्ये 33 कोटी देव आणि 3.5 कोटी तीर्थांचा वास आहे. तुम्हाला सगळ्यांना आनंद वाटतंय का? तुम्हाला असं वाटतं का की गायीमध्ये एवढ्या देव देवता आहेत, तिच्याबद्दल आम्हाला प्रेम वगैरे आहे, असं वाटतं का तुम्हाला सगळ्यांना? हो. कारण की बघा ना, गायी जेव्हा आपल्याकडे बघती ना, गाय किंवा आपण जेव्हा गायीकडे बघतात तर पहिला प्रथम ना जेव्हा आपण गायीकडे बघतात, गाय आपल्याकडे बघते, फेस टू फेस समोर समोर येतात ना, तर पहिल्या प्रथम ना सूर्य आणि चंद्राचं दर्शन आपल्याला होतं. कारण तिच्या एका डोळ्यामध्ये सूर्य आहे आणि एका डोळ्यामध्ये चंद्र आहे. गायीच्या मुखामध्ये 4 वेद आहेत, ज्या वेदांनी वर्णन केलेलं आहे सत्यमेव जयते ज्ञानरूतम सत्येन पंथा विदितो देवयानः येन क्रमातृशम ह्याप्त कामा यत्र तत सतस्य परम निधानम. सत्याचा विजय होतो, खोट्याचा विजय होत नाही. वेदांनी वर्णन केलेलं आहे एकमेव जगाच्या पाठीवरती जगाचं पालन पोषण करणारा, जगाला सांभाळणारा एकमेव भगवान परमात्मा सत्य आहे आणि एकमेव भगवान परमात्माचं नाम सत्य आहे. आणि ते नाम जेव्हा सत्य धारण आपण करतात तर ती सत्याची ऊर्जा, शक्ती आपल्याला चांगलं कर्म शिकवते, आपल्याला ह्या अध्यात्माचा मार्ग दाखवते. पण त्या गायीच्या मुखामध्ये 4 वेद आहेत. गायींच्या शिंगामध्ये प्रत्यक्षात भगवान भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपाने आहेत. गायीच्या शेणामध्ये साक्षात महालक्ष्मीचा वास आहे. गायीच्या गोमेत्रामध्ये साक्षात जगदंबेचा वास आहे. गायीच्या शेपटामध्ये प्रत्यक्षात बजरंग हनुमंतराय विराजमान आहेत. गायीच्या कपाळावरती ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, चंद्र सर्वस्व ज्या देवदेवता आहेत त्या गायीच्या मस्तकावरती आहेत. गायीच्या दातांमध्ये साक्षात गरुड भगवान आहेत. गायीच्या जिभेवरती साक्षात माता सरस्वती आहे. गायीच्या कासामध्ये साक्षात समुद्र आहे. गायीच्या दुधामध्ये साक्षात सुवर्ण आहे. किती वर्णन करू सांगा, काय काय सांगू तुम्हाला सांगा.
आणि अशी गाय आपल्याकडे आहे, आपल्यासारखे आपणच भाग्यवान आहात. आणि मला असं वाटतं तुम्ही जर काही दान धर्म जर साधू संतांच्या सान्निध्यामध्ये किंवा साधू संतांना जर तुम्ही दान धर्म करत असतात तर मला असं वाटतं ते संत आणि साधू ते स्वतःला स्वीकारत नाही, स्वतःसाठी ते घेत नाहीये, कारण त्यांच्या आश्रयानं त्यांच्या सान्निध्यामध्ये गायीसारखे प्राणी, साधू संत महंत तुमच्यासारखे आध्यात्मिक लोक त्यांच्या सहाऱ्याने सत्संगाच्या माध्यमातून, शनिवाराच्या माध्यमातून, गुरुपौर्णिमेच्या माध्यमातून, शिवरात्रीच्या माध्यमातून, जे सण उत्साह त्याच्या माध्यमातून या श्रीराम शक्तिपीठामध्ये साधू संतांच्या आश्रमामध्ये येतात आणि तुम्हीच दान दिल्यालं त्याचं ग्रहण करतात. तेरा तुझको अर्पण म्हणजे साधू संत जगाच्या कल्याणासाठी कर्म करत असतात, पण आपला चष्मा कसा आहे, आपली दृष्टी कशी आहे बघा. आपण जर कुठे दान धर्म केला तर तो आकडा आपण लिहून ठेवतात आणि मी एवढं एवढं दान केलं, मी अशा प्रकारे दान केलं. पण भगवान परमात्माने इतकं सुंदर आपल्याला जीवन दिलेलं आहे, तो श्वास आपल्याला देतोय त्याचं बिल घेतोय का? सूर्यप्रकाश आपल्याला देतोय त्याचं बिल आतापर्यंत कोणी भरलंय का? मेघ राजा आतापर्यंत या सृष्टीला पाऊस देतोय, कोणी पाणी बिल भरलंय का? माता पृथ्वी आपल्याला धारण बिचारीनं केलंय, आतापर्यंत तिचं कोणी बिल भरलंय का? आतापर्यंत सूर्यप्रकाशाने आपण जीवन जगताय, कधी त्या भगवान परमात्माला नमस्कार आपण केलाय का? मग मला असं वाटतं हे आपण करत नाही, आपल्याला माहित पण नसतं, आपल्याला हे ज्ञान देणारे ते साधू संत आहेत. मग आपण जिथे दान धर्म करतात ना तिथे आपलं जीवन सफल होत असतं. साधू संतांनी महापुरुषांनी दानाचं वर्णन केलेलं आहे. जर आपण दान केलं तर धनाची शुद्धी होते, जर आपण श्रमदान केलं तर आपल्या पूर्ण शरीराची बॉडीची शुद्धी होते, आणि जर आपण भगवंताचं नाम घेतलं तर या चंचल मनाची शुद्धी होते. पण दान धर्म करायला पाहिजे का नाहीये? कोणाला असं वाटतं दान करावं? इथं नाही केलं तरी चालेल. मला माहित आहे मी बऱ्याच वेळेस वर हात करायला लावतो, काही जण घाबरून वर हात करत नाहीये, काही जणांना लाज वाटते आणि काही जणांना मी बोलायला कळतं का नाही काय माहिती. रामकृष्ण हरी. मी बोलायला समजतं का सगळ्यांना? मग एकदा गोमातेसाठी हनुमंतरासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
बघा, आपण किती भाग्यवान लोक आहात की भारतवर्षामध्ये, म्हणजे या भारतामध्ये आपला जन्म झालेला आहे आणि भारतामध्ये जन्म झाला तो maharashtraमध्ये जन्म झाला आपला. maharashtraमधून नाशिकमध्ये, नाशिकमधून त्र्यंबक राजाच्या हनुमंतराच्या चरणामध्ये श्रीराम शक्तिपीठामध्ये दर्शन प्रभूचं आणि साधूचं घडतं, हे किती मोठं भाग्य आहे. आपल्या सर्वांचं इष्ट दैवत, आपल्या सर्वांचं कुळदैवत, आपल्या सर्वांचा प्राण, आपल्याला सांभाळणारा, आपल्यावरती कृपा करणारा संकट मोचन हनुमंतरा आपल्या जीवनाचा सारासार आहे. प्रभू आहेत म्हणून प्रभूंच्या सहाऱ्याला सानिध्यामध्ये आपण सगळे येतात. आणि इथे आल्याबरोबर मला तर असं वाटतं, आता 4-5 लोक उठले आणि सांगितलं त्यांनी की गुरुदेव आम्हाला बरं वाटतंय, तर मला खूप आनंद झाला, कारण की हे बरं करणारा मी नाहीये, बरं करणारे हनुमंत आहेत आणि तुमचा चांगला भाव आहे. देवाला आपल्या हृदयाचा निर्मळ भाव लागतो. म्हणून आपण त्या गोमातेबद्दल ऋण व्यक्त करत असताना आपण प्रत्येकाने धर्मासाठी, आपण प्रत्येकाने दानासाठी आणि साधू संतांच्या कार्यासाठी आपण पुढं आलं पाहिजे. आपण स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालं पाहिजे. मला असं वाटतं गोमातेची सेवा करण्यासाठी ना, मला तर असं वाटतं की आपलं मन चांगलं असणं फार गरजेचं आहे. बघा, आपण मार्केटमध्ये जातात आणि मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याकडे 1000-500 रुपये असतात. मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर तर माझ्या माऊल्यांना पण आणि तुम्हाला पण सगळ्यांना माहित आहे, प्रपंचिक लोकांना, भाजीपाला जरी आपण आणायला गेलात ना तर भाजीपाल्याचे अनेक प्रकार आहेत. जशी भाजी चांगली दिसेल मग त्याची किंमत किती पण असो. जेव्हा ती माऊली ती भाजी घेते ना, तर ती स्वतःचा विचार नाही करत की माझ्या लेकरांना आवडेल, माझ्या नवऱ्याला आवडेल, माझ्या घरातल्या लोकांना आवडेल, बरोबर आहे. आणि ती भाजी कितीही पैशाची असो ती भाजी घेते, बरोबर आहे. दुकानाला गेल्याच्यानंतर आपण किराणा घेतात किंवा बाजारात गेल्याच्यानंतर आपण काही वस्तू घेतात. मला असं वाटतं एकमेव तुमच्या समोर एकच गोल असतो, ध्येय असतं की हे माझ्या लोकांसाठी, बरोबर आहे ना. मग मला असं म्हणायचं आहे, आपल्या लोकांसाठी आपण करतात, पण मला असं वाटतं आपण कर्तव्याचं पालन करतात, तिथे पुण्य असेल मला माहित नाहीये. बघा, नवरा बायको प्रेम करतो, बायको नवऱ्यावर करते, लेकरांवर, एकमेकाबद्दल आदर आहे, एकमेकाबद्दल रिस्पेक्ट आहे आणि एकमेकाचं कर्तव्य पण आहे, बरोबर आहे. पण त्या कर्तव्यातून, त्या प्रपंचिक जीवनातून पुण्य मिळतं का नाही मला माहित नाहीये. पण असंच जर प्रेम गोमातेबद्दल, साधू संतांबद्दल ठेवलं तर महापुण्य लागेल.
मुलीचं लग्न फार मोठं केलेलं आहे, कर्तव्य आहे, बापाची मुलगी आहे, आईची मुलगी, करणं करणं आहे. मुलाचं लग्न केलंय, कर्तव्य आहे, करणं आहे, बरोबर आहे. मला असं वाटतं त्याचं पुण्य लागेल का नाही मला माहित नाहीये, पण जर श्रीराम शक्तिपीठामध्ये अगर इथे कुठं पण आध्यात्मिक ठिकाणी जर आरती घेतली, पंगत केली, तर याचं महापुण्य आहे, कारण याचा साक्षी मी आहे. कारण की पुण्य कुठे आहे, कर्तव्य कुठे आहे हे लक्षात घेणं फार महत्वाचं आहे. तर आपण सगळ्यांनी जेव्हा गुरुदेवाला तुम्ही सगळे सपोर्ट कराल, धर्माचं पालन करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी, धर्म रक्षिती रक्षिता, जो धर्माचं रक्षण करतो धर्म त्याचं रक्षण करतो. ना जाणे तुम्ही धर्माचं कार्य करता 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 तुमचा प्रश्न केव्हा सुटेल सांगता येणार नाहीये आणि प्रश्नच विसरून जाल आणि त्या धर्माशी एकरूप व्हाल आणि देव होऊन जाल. मला असं वाटतं याच्यापेक्षा दुसरं भाग्य कोणतं आहे? हे मी नाही सांगत, साधू संतांनी आपल्याला सांगितलंय, राम राम म्हणता रामाची होईजे, पदी बैसुनी पदवी घेजे. कारण जेव्हा राम नामाचं आपण चिंतन करतात आणि केव्हा आपण मर्यादा पुरुषोत्तमासारखे गोड बोलतात, मर्यादा पाळतात, आपल्या प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते, आपल्या प्रत्येक गोष्टीला शिस्त असते आणि सगळे लोक आपल्याला देवासारखं मानतात. मला असं वाटतं जेव्हा लोक म्हणतात ना, काय तो देवासारखा माणूस आहे, वेळेवरती धावून आला, आपण उपमा कोणाची देतात? फक्त तेव्हा त्या मोमेंटला तेवढ्या टायमापुरता तो धावून आलेला असतो, बरोबर आहे ना? पण जेव्हा संकटाच्या वेळी तुम्हाला जेव्हा गरज असेल त्यावेळी जेव्हा मनुष्य कोणताही जीव प्राणी जेव्हा धावून येतो तो देवासारखा आपल्याला वाटतो, बरोबर आहे ना? मग मला असं म्हणायचंय, त्या बिचाऱ्या माऊल्या भुकेल्या आहेत, बरोबर आहे की नाही? गोमातेची गोष्ट चालली आणि जर तुम्ही त्यांना दानधर्म केलं आणि साधू संतांना तुम्ही सपोर्ट केला आपल्या धर्मसंस्कृतीला, तर मला असं वाटतं याच्यासारखं जगात दुसरं पुण्य नाहीये. आपण सगळ्यांनी कंपल्सरी, आपण सगळ्यांनी येऊन विचारला पाहिजे. मी सांगतो म्हणून नाहीये, कारण मला असं वाटतं की गुरुदेव तुम्हाला सांगतील आणि मग तुम्ही ते दानधर्म कराल किंवा तुम्ही काळजी कराल. कारण की माझ्या कुटुंबाची काळजी करणं माझं कर्तव्य आहे. पहिले जुने लोक काय करायचे, आता पण काही महात्मे करतात, आताही काही सज्जन लोक करतात, पण पहिलं तुळशीला नैवेद्य काढायचे, गाईला नैवेद्य काढायचे. आपल्या घरामध्ये देवार असतो का नाही? आपल्या देवघरामध्ये एक देवासाठी नैवेद्य काढायचे.
आपला स्वयंपाक असा असायचा की एखादा बिचारा अतिथी जर आला तर त्यानं दोन घास खाल्ले पाहिजे, बरोबर आहे. पण ही भारतीय संस्कृती आहे. मला असं वाटतं देवाने पहिला पिंड बनवायच्या अगोदर पहिला चारा बनवलेला आहे, त्याला काळजी आहे. तुम्ही जरी नाही दान केलं तरी त्या गायी खाणार आहेत, तुम्ही दान केलं तरी पण त्या खाणार आहेत, कारण की भगवान परमात्माने त्यांना जे निर्माण केलेलं आहे, तर मला असं वाटतं जगाच्या कल्याणासाठी. धर्मधन भाग्यवंतांनो, ज्या वेळेस सागर मंथन झालं त्या सागरा मंथनामधून जे महात्म्यांनी किंवा वेदांनी जे वर्णन केलेलं आहे शास्त्राने, तेच मी सांगतो. माझ्या पदार्थ तर मी काही सांगू शकत नाही तुम्हाला, कारण तेवढा विद्वान तेवढा अभ्यासक नाहीये मी. तर ती कामधेनू निघाली आणि त्या कामधेनूने गोमातेनं फक्त आणि फक्त जगाच्या कल्याणासाठी ती आत्तापर्यंत काम करत आणि इथून पुढे ती काम करत आहे. इथे येणाऱ्या गायी म्हणजे कोणत्या? श्रीराम शक्तिपीठामध्ये येणाऱ्या गायी म्हणजे भाकड गायी. त्यांना कोणी आता दूध देणाऱ्या नाहीये, त्यांना कोणी सांभाळणारा नाहीये, त्यांचा वेळ वेस्टेज जातो, व्यर्थ जातो त्यांचा वेळ, फायदा नाहीये त्यांचा. मग फायदा नसणाऱ्या गायी इथे येतात. जेव्हा त्या गायी कत्तीला जातात तेव्हा पोलीस स्टेशनवरून त्या गायी इथे येतात आणि त्या माऊल्या, मला तर असं वाटतं की त्यांचं उर्वरित जीवन जगण्यासाठी या श्रीराम शक्तिपीठामध्ये साऱ्याला येतात. आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. बघा, आपला एखादा घरातला माणूस जर ऍडमिट असेल तर आपण किती प्रयत्न करतात की तो बरा झाला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे मला असं वाटतं त्या माणसाचं किती जरी वय असेल, बरोबर आहे, वयानं जरी तो आजारी असेल तरी आपल्याला आपल्या आईवडील मरुदा वाटतं का? आपल्या घरातला प्राणी कोणी मरुदा वाटतं का? नाहीये. तर आपण जसे आपल्या घरच्या लोकांसाठी आपण प्रयत्न करतात, एक मानवतेचा धर्म गुरुदेव सांगताय, एक मानवता आहे. आपली मानवता जेव्हा जागृत होईल, मानवता धर्म जेव्हा जागृत होईल, त्यावेळेस आपल्याला त्या मुक्या प्राण्यांची सेवा करण्याची चांगली बुद्धी मिळेल आणि चांगली प्रेरणा पण आपल्याला प्राप्त होईल, चांगली प्रेरणा पण आपल्याला मिळेल. आपण सगळ्यांनी जर माझ्या कुटुंबातली ही देवता आहे असं जर आपण म्हटलं, माझ्या संस्कृतीमधली ही देवता आहे, ही देवता जगाच्या कल्याणासाठी आलेली आहे, हा भाव जर आपला निर्मळ असेल तर मला असं वाटतं आज शनिवार आहे, हनुमंत्राच्या साक्षीनं प्रत्येकाने संकल्प करायला पाहिजे की गुरुदेवा, ह्या गायी सांभाळण्यासाठी तुम्ही एकटे नाहीये, आपण सगळे आहात. आणि हा जर धर्म असेल तर मला असं वाटतं की भगवान परमात्मा, गोमाता आणि माझ्या हनुमंतराया आपल्या कोणालाही दुःख कष्ट देणार नाही. आणि मला असं वाटतं आपण जर परोपकार केला त्याचा आनंद वेगळा आहे.
घेण्याचा आनंद वेगळा आहे आणि देण्याचा आनंद वेगळा आहे. आता ज्याचे त्यांना अनुभवलेला असेल तर तो अभ्यास असेल त्याचा. तर मला असं वाटतं प्रत्येकाने गायीच्या सेवेसाठी पुढे यायला पाहिजे. खरोखर ज्यांच्याकडे आहे, मी ज्यांच्याकडे नाही त्यांना जबरदस्ती नाही करणार. आणि आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये 32 वर्षापासून मी समाजसेवा करतो, 32 वर्षापासून मी भगवान परमात्माची सेवा करतो. तर मला नाही वाटत की मी कोणासंग जबरदस्ती केली असेल की पैसे द्या किंवा दान करा वगैरे वगैरे. कारण प्रत्येकाची मेंटॅलिटी, मानसिकता आहे आणि प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला फ्रीडम आहे. मला काय करायचंय, मी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, प्रत्येकाला ईश्वराने बुद्धी दिलेली आहे. तर मला असं वाटतं, तर आपण सगळ्यांनी जर विचार केला, आपण सगळ्यांनी जर एक मानवतेचं कार्य केलं तर माणूस बनायला वेळ लागणार नाहीये, ते मानवतेचा धर्म पाळायला वेळ लागणार नाहीये. आपण प्रश्नाच्या निमित्तानं जरी आलेले आहात, प्रश्न घेऊन जरी आपण आलेले आहात, तर मला असं वाटतं की हनुमंताला सांगा, हनुमंता अरे बाबा माझा प्रश्न सुटो अगर नाही सुटो, हे सत्कर्म माझ्या कानानं ऐकले, डोळ्यानं पाहिले, प्रत्यक्षात अनुभवलंय, याच्यासारखं तीर्थ दुसरं नाहीये, याच्यासारखं मोक्ष नाहीये, याच्यासारखी दुसरी शांती नाहीये, याच्यासारखा दुसरा धर्म नाहीये. सज्जनांनो, मनुष्य धर्म असा आहे, चांगलं बोला, चांगलं वागा. जे माझ्याकडे आहे मला असं वाटतं की मी हे दुसऱ्याच्या कामाला द्यायला पाहिजे, तेवढं तुम्ही द्या. दुसऱ्याचं दुःख तर आपण वाटून घेऊ शकत नाहीये, पण आपण त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकता. जसं श्रीराम शक्तिपीठाचं कार्य अतिशय सुंदर आहे, मी शब्दात वर्णन नाही करू शकणार, पण श्रीराम शक्तिपीठाचे कर्तव्यानं सर्व साधू महात्मे म्हणा, विश्वशांती दूत म्हणा, श्रीराम शक्तिपीठाचे सर्व अनुग्रहित शिष्य आणि साधवी म्हणा, अतिशय सुंदर करताय. आतापर्यंत गाईला चारा कधीही कमी पडला नाही. पण मला असं वाटतं श्रीराम शक्तिपीठाचे सगळे सज्जन करताय, मग तुम्ही कोण आहात? तुम्ही पण माझेच आहात ना. तर तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे, ऐकणं कर्तव्य तुमचं आहे, पण सांगणं माझं कर्तव्य आहे. तर मला असं वाटतं प्रत्येकाला जर असं वाटत असेल की हो माझ्याकडून काहीतरी चांगलं कर्म झालं पाहिजे, चांगलं पुण्य झालं पाहिजे, आणि तुम्ही तुमच्या परीनं, तुमच्या यथाशक्तीनं म्हणजे जे तुम्ही देऊ शकता, तुम्ही करू शकतात, अशा पद्धती जर गोमातेची सेवा केली तर मला खूप आनंद होईल. माझं कुटुंब समजून बोललो, मी बोललो असेल तर माझा धर्म आहे, माझं कर्तव्य आहे, माझा समाज आहे आणि माझा समाज सक्षम झाला पाहिजे, माझा समाज पुण्यवान झाला पाहिजे, माझ्या समाजाला धर्म कळाला पाहिजे, माझ्या समाजाला धर्म आणि संस्कृती कळाली पाहिजे, माझ्या समाजाला दुःख नको, माझा समाज संकटामध्ये नको, माझ्या राष्ट्राचं, माझ्या देशाची उन्नती प्रगती झाली पाहिजे आणि हा सनातन पवित्र धर्म, मानवता धर्म टिकून राहिला पाहिजे. म्हणून गुरुदेव बोलले सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.